ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खूप वेगळ्या आणि महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
श्रीमाताजींचे विचार आहेत सततची प्रगती, जीवनाचा अर्थ यावर. म्हणजे आयुष्य म्हणजे सतत पुढे जाणं, यातच त्याचा अर्थ आहे का? आणि मग समाधान, विश्रांती याचं काय?
हो, हा खूप खोल विचार आहे खरं तर.
आपण याच विचारांचा जरा सखोल मागोवा घेऊया आज. आपल्याकडे जे काय त्यांचं लेखन आहे त्यातून काही प्रभावी मुद्दे समोर येतात.
अगदी.
सुरुवातच एका अशा वाक्याने करूया जी आपल्याला थांबून विचार करायला लावतं. श्रीमाताजी म्हणतात, ज्या क्षणी तुम्ही समाधानी होता आणि अभीप्सा बाळगेनासे होता, तत्क्षणी तुम्ही मरू लागता.
हम्म.
हे ऐकून जरा धक्का बसतो नाही का? म्हणजे समाधान तर हवंच असतं आपल्याला, पण इथे तर त्याला मृत्यूशी जोडलंय.
बरोबर आहे. पण इथे समाधानी होणं आणि अभीप्सा नसणं हे महत्वाचं आहे. अभीप्सा म्हणजे काय, तर एक तीव्र इच्छा, एक तळमळ.
पुढे जाण्याची, काहीतरी मिळवण्याची.
अगदी. काहीतरी अधिक चांगलं होण्याची, उन्नत होण्याची. त्यांच्या म्हणण्यानुसार ही अभीप्सा, ही तळमळच आपल्याला जिवंत ठेवते. जेव्हा ती संपते तेव्हा माणूस एका अर्थाने थांबतो, त्याची आंतरिक प्रगती थांबते.
अच्छा, म्हणजे ही शारीरिक मरण्याबद्दल नाहीये.
नाही, तसं नाही. ही आंतरिक मरगळ आहे. आणि हे त्यांच्या दुसऱ्या एका विचाराशी पण जुळतं.
कोणत्या?
ते म्हणतात ना की जीवन ही एक वाटचाल आहे, जीवन हा एक प्रयास आहे, जीवन म्हणजे पुढे चालत राहणे आहे.
भावी प्रकटीकरण आणि साक्षात्काराप्रत उन्नत होणे आहे.
हो, आठवलं.
बरोबर.
म्हणजे जीवन हे थांबलेलं नाहीये, ते सतत पुढे जातंय. एक प्रवास आहे तो. आणि ध्येय गाठलं की झालं असं नाही, तर सतत पुढचा टप्पा, अजून उच्च पातळी गाठणं हेच जीवन आहे. त्यामुळे अभीप्सा नसेल तर हा प्रवासच थांबतो की.
पण मग एक प्रश्न येतो मनात. आपण जे काही करतो, कष्ट करतो, काहीतरी मिळवतो, त्यात समाधान मानूच नाही का? म्हणजे सतत धावतच राहायचं?
नाही नाही, तसं नाही.
आयुष्यात कधीतरी थांबून आपण जे केलंय, जे मिळवलंय त्याचं समाधान वाटणं हे स्वाभाविक आहे ना?
नक्कीच स्वाभाविक आहे. पण इथे श्रीमाताजी ज्या समाधानाबद्दल बोलतायत ते समाधान कदाचित वेगळं आहे.
ते आत्मसंतुष्टतेकडे म्हणजे कॉम्प्लिसन्सीकडे जाणारं समाधान असावं.
अच्छा, म्हणजे असं समाधान जे आपल्याला आळशी बनवतं.
बरोबर, जे आपल्याला म्हणायला लावते की आता बास झालं, आता काही नवीन नको. जे यश मिळालं त्यातच रमून जाणं आणि पुढचा विचारच न करणं, हे त्यांना अपेक्षित नाही.
ओके, म्हणजे केलेल्या कामाचं कौतुक वाटणं वेगळं आणि तिथेच थांबून जाणं वेगळं.
अगदी. खरी अभीप्सा असेल ना, तर एक ध्येय पूर्ण झालं की पुढचं आपोआप दिसायला लागतं. समाधान हे प्रवासातला एक थांबा असू शकतो, शेवट नाही.
हे पटतंय, हा दृष्टिकोन महत्वाचा आहे. पण मग त्यांचं अजून एक वाक्य आहे जे आणखी कोड्यात टाकतं.
कोणतं?
ते म्हणतात, विश्रांती घेण्याची इच्छा बाळगणे या इतकी दुसरी कोणतीच गोष्ट भयानक नाही. आता हे तर अजूनच टोकाचं वाटतं.
हो, हे वाक्य पहिल्यांदा ऐकल्यावर तसंच वाटू शकतं.
म्हणजे थकल्यावर विश्रांती नको का? शारीरिक मानसिक थकवा येतोच की.
नक्कीच येतो आणि शारीरिक विश्रांती तर गरजेचीच आहे. ती ऊर्जा देते पुढच्या कामासाठी. पण इथे विश्रांतीचा अर्थ शारीरिक आरामापुरता मर्यादित नसावा.
मग काय अर्थ घ्यायचा?
इथे विश्रांती म्हणजे कदाचित प्रयत्न सोडून देण्याची वृत्ती, आळस, प्रगती थांबवण्याची इच्छा, आता काहीच करायचं नाहीये, अशी जी एक मानसिक स्थिती येते ना ती.
काही नवीन करण्याची उर्मीच नसणं.
बरोबर, ही एक प्रकारची आत्मिक मरगळ आहे आणि ही जीवनाचा जो नैसर्गिक प्रवाह आहे पुढे जाण्याचा, त्याला थांबवते. म्हणून कदाचित त्यांनी ती भयानक म्हटली असावी.
ओके, म्हणजे खरी विश्रांती ती जी आपल्याला ताजंतवानं करून पुन्हा कामाला लावते, थांबवत नाही.
अगदी तसंच, जी आपल्याला रिफ्रेश करते, रिचार्ज करते, प्रवास थांबवण्यासाठी नाही तर तो अधिक उत्साहाने करण्यासाठी.
म्हणजे एकूणच श्रीमाताजींच्या विचारांचा गाभा हा आहे की जीवन म्हणजे सतत बदल, सतत विकास, सतत पुढे जाणं.
हो.
आणि थांबणं, मग ते समाधानाच्या नावाखाली असो किंवा विश्रांतीच्या, जर ते आपल्या प्रगतीला थांबवत असेल तर ते जीवनाच्या मूळ तत्वाच्या विरोधात आहे.
बरोबर. आणि अभीप्सा म्हणजे ती आंतरिक तळमळ ही या प्रवासाची मुख्य ऊर्जा आहे.
तर या चर्चेतून काही महत्वाचे मुद्दे आपल्यासमोर येत आहेत.
हो, नक्कीच. एकतर जीवनाचा अर्थ स्थिरतेत नाही तर गतीमध्ये आहे, पुढे जाण्यात आहे.
दुसरं म्हणजे ही अभीप्सा किंवा आकांक्षा प्रगतीसाठी खूप आवश्यक आहे. ती नसेल तर गाडी थांबते.
तिसरं, समाधान हे धोकादायक तेव्हाच ठरतं जेव्हा ते आपल्याला थांबवायला लावतं, आळशी बनवतं. नाहीतर कृतज्ञता किंवा आनंदाची भावना वाईट नाही.
आणि चौथं म्हणजे खरी विश्रांती म्हणजे निष्क्रियता नाही, तर ती पुढच्या प्रयत्नांसाठीची तयारी आहे.
अगदी बरोबर मांडलंय.
तर श्रीमाताजींचा हा दृष्टिकोन खूप ऊर्जा देणार आहे, नाही का? सतत जागं रहा, प्रयत्न करत रहा असं सांगणारा.
निश्चितच, तो आपल्या स्वतःकडे, आपल्या आंतरिक स्थितीकडे बघायला लावतो.
आणि हे ऐकणाऱ्यांसाठी सुद्धा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
कोणता?
की आपल्या आयुष्यात आपण समाधान आणि आकांक्षा यांचा समतोल कसा साधतो.
कोणतं समाधान आपल्याला पुढे ढकलतं आणि कोणतं मागे खेचतं, कोणती आकांक्षा आपल्याला खरंच उन्नत करते यावर विचार करायला हरकत नाही.
अगदी.
हा प्रत्येकाने स्वतःला विचारायचा प्रश्न आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.